बातमी आहे शिरूर येथून. शिरूरचे सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांची मोटारसायकल अज्ञातांकडून पेटवण्यात आली आहे. शिरूर तालुक्यातील अन्नापूर गावचे रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते निलेश यशवंत वाळुंज यांची यमहा कंपनीची एफझेड मॉडेलची दुचाकी अन्नापूर येथे स्वतःच्या घरासमोर लावली असता दुचाकी क्रमांक एम एच बारा एस पी एकाहत्तर एकोणनव्वद मंगळवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार बावीस रोजी पहाटे अडीचच्या सुमारास कुणीतरी अज्ञातांनी पेटवून दिली आहे. त्यामुळे वाळुंज कुटुंबीय खूप घाबरून गेलेले असून निलेश वाळुंज व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आठ मार्च रोजी अन्नापूर येथे दारूबंदी, ताडीबंदी व गुटखाबंदीचा ठराव करण्यात पुढाकार घेतल्याचा राग मनात धरूनच हे कृत्य जाणीवपूर्वक केले असावे. वाळुंज यांच्या म्हणण्यानुसार गाडीसह माझे घर देखील पेटवून देण्याचा प्रयत्न यांचा असावा. तर ग्रामस्थ तसेच तालुक्यातील व जिल्ह्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी वाळुंज यांना पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी देखील केली आहे. या संदर्भात प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देत वाळुंज कुटुंबीय व ग्रामस्थांशी प्रत्यक्ष भेटून त्यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी निलेश वाळुंज. समाज हितासाठी जो दारू, ताडी, गुटखा बंदीचा आपण अन्नापूर गावामध्ये लढा सुरू केलेला आहे, त्या लढ्याला जागतिक महिला दिनानिमित्त मोठा पाठबळ मिळालं आणि आज इतिहासात पहिल्यांदाच अन्नापूर गावची दारू, ताडी, गुटखा जवळपास बऱ्यापैकी आटोक्यात आलेली आहे. थोड्याफार प्रमाण आहे, ते पण लवकरात लवकर आटोक्यात येईल. परंतु मी समाजहितासाठी हा लढा देत असताना माझं मनोबल तोडण्यासाठी किंवा दहशत पसरवण्यासाठी माझं वाहन पेटवण्यात आलं. माझ्या घरालाही एक नुकसान होईना अशा पद्धतीने ती आग पसरवण्यात आली. परंतु ह्यामुळे मी अजिबात खचून जाणार नाही. सर्व माता भगिनींचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, ईश्वराचे आशी कृपा आशीर्वाद आहे आणि सर्व अन्नापूर ग्रामस्थांनी यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. तसेच माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. माननीय पोलीस निरीक्षक साहेबांनी पण धीर दिलेला आहे आणि लवकरात लवकर आरोपी शोधून काढण्यात येईल असं आश्वासन दिलं आहे. तर त्याबाबत आज शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
तुम्हाला विनंती करतो की अशा पद्धतीने जर घटना होत असेल, बाईक वगैरे जाळले असतील तर त्या माणसाचं किंवा वाळूंचं निलेश वाळुंज खच्ची होणार असं काही समजायचे कारण नाही. यातून अनेकच बळकटी मिळेल जाईल. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि माननीय सरपंच साहेबांना ग्रामस्थांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे कसे बसवता येतील की की अशा पद्धतीने आरोपी आपल्याला सापडले जातील अशा पद्धतीचं मी एक प एक पद्धती विनंती करणार आहे. आणि त्याचं जर स्वप्न मी निषेध करतो. निलेश वाळुंजला आम्ही सर्व ग्रामस्थ पाठिंबाच देणार आहोत.
मी भाऊसाहेब बबन शिंदे, ग्रामस्थ अन्नापूर. आज रात्री जी घटना घडली ही घटना निंदनीय आहे आणि गावाच्या दृष्टीने खूप धोकादायक आहे. त्यासाठी गावाने ह्यासाठी रात गावचं गस्ती पथक व पोलिसांचं प्रोटेक्शन ह्या कुटुंबाला मिळणं गरजेचं आहे. आणि असं कोणी समजू नका की ही घटना आज घडली, परंतु ह्या घटनेमागं जे पाठबळ आणि करणार आहे तो कधीतरी सापडणार आहे. आणि निलेश वाळुंज हे आमचे मेवणे आहे, पण माझं सांगणं आहे की त्यांनी खच्चीकरण त्यांना झालेलं नाही आज.
आज आमचे सहकारी मित्र निलेश यशवंत वाळुंज एक सामाजिक कार्यामध्ये त्यांनी गावच्या विकासासाठी आणि एक समाजाचं कल्याण व्हावं यासाठी अनेक प्रकारचे लढे दिले. मग रस्त्याचं त्या ठिकाणी चुकीची कामं चाललेली असताना त्यांनी जो यशस्वी लढा दिला त्याच्यामध्ये त्यांना यश मिळालं. त्याच्यानंतर गावातील तरुणांना कुठेतरी चांगल्या मार्गावरती येण्यासाठी त्यांनी दारूबंदी असेल, गुटखाबंदी असेल, त्याचप्रमाणे ताडीबंदी असेल, अशा विविध मार्गासाठी त्यांनी एक लढा गावामध्ये उभा केला आणि एक चांगल्या पद्धतीचा यशस्वी लढा त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून त्यांनी उभा केला आणि अनेकांना त्याच्यावरती कारवाईला सामोरं जावं लागलं. पण त्याच्या पाठीमागं कुठेतरी एक राजकीय किंवा एक घाणेरडा दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी काल रात्री म्हणजे पंधरा तारखेला निलेश वाळुंज यांच्या घराबाहेर जी बाईक होती, ती टू व्हीलर गाडी, तिच्यावरती अज्ञात कोणीतरी एक त्यांच्यावरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि त्यांची गाडी जाळून टाकली. या घटनेचा मी अन्नापूर ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो. परंतु आज गाडी जाळण्याचा प्रयत्न झाला, उद्या त्यांच्या जीवित्वाला धोका होऊ शकतो, म्हणून माननीय पी आय राऊत साहेबांकडे आम्ही सर्व ग्रामस्थांनी जाऊन त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की त्यांना प्रोटेक्शन मिळावं आणि झालेली ही जी घटना आहे ही वाईट असल्यामुळं त्या ठिकाणी का जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी त्यांना सापडून कडक अशी कारवाई त्या ठिकाणी त्यांच्यावरती करावी अशी मी अन्नापूर ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी मागणी करतो.
म आमचे सहकारी मित्र निलेश वाळुंज यांची रात्री जी बाईक जाळण्यात आली ती घटना अत्यंत निंदनीय आहे. त्या घटनेचा मी समस्त तरुणांच्या वतीनं निषेध करतो आणि या घटना झाल्यानंतर भरपूर लोकांनी या ठिकाणी गाठीभेटी घेतल्या, प्रत्येकांनी या घटनेला पाठिंबा दिला. आजपर्यंत निलेश वाळुंज यांनी जी आंदोलनं केली ती यशस्वी केलेली आहेत आणि इथून पुढं निलेश वाळुंज यांना समस्त तरुणांचा पाठिंबा राहणार आहे. या घटनेने त्या निलेश वाळुंज यांचं बळ हे कमी होणार नाही आहे, तर ते नक्कीच शंभर टक्के या ठिकाणी वाढणार आहे. आमचा सर्व तरुणांचा पाठिंबा त्या ठिकाणी असणार आहे. त्या ठिकाणी जे काही ज्यांनी ही घटना केलेली असेल ते शिरूर पोलीस स्टेशननी लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी. तरुण या ठिकाणी पुढील दिशा ठरवणार आहे.
अ, आजी रात्री अ, काय घडलं? किती वाजता काय आवाज?
रात्री ना सव्वा दोन वाजता एकदम गाडीचा हरणाचा जोरात आवाज आला. मग मी एकदम पटकनी बाहेर आले. मी म्हटलं कोण रे मुर्द्या गा गाडीचे एवढे हरणं जोरात वाजवतो, म्हणून मी दरवाजा उघडला तर गाडी एकदम पेटलेली होती. मग म्हटलं निलेश पटकनी बाहेर ये ना, निलेश पटकनी बाहेर ये ना. मग निलेश बाहेर आला आणि त्यांनी पाणी वाटायचा प्रयत्न केला.
किती वाजता घडली घटना?
अ, अडीचच्या अडीचला कंप्लीट घटना घडली. मग नंतर मी माझ्या भावाच्या भावाच्या मुलाला फोन केला आणि बोलून घेतलं. मग त्यांनी मोटर चालू करून पाणी सोडलं.
की एक सामाजिक कार्यकर्ता निलेश वाळुंज अ, हे सर्वांना परिचित आहेत तालुक्यामध्ये. अनेक आंदोलनं त्यांनी केलेली आणि त्यांची F Z M R F Z हे दरवाजासमोर अ, उभी केली होती. अ, आपण पाहू शकता की हे जे सगळे मंडळी होते यांचं घर आहे आणि ही गाडी आहे हे तुळशीजवळ इथं उभी होती आणि त्यांची जी गाडी आहे ही जाळण्याचा प्रयत्न कोणी समाजकंटकांनी केला आहे. निलेश वाळुंज यांनी अ, हे अ, आज फिर्याद केलेली आहे अ, अ, पोलीस स्टेशनला. त्यांना एस पी साहेब असो किंवा P S I P I त्यांनी अ, सांगितलं आहे की अ, शोध घेतला जाईल, परंतु अशा प्रकारचा हा जो भ्याड हल्ला आहे, भ्याड कृत्य आहे, हे अतिशय निंदनीय आहे. एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला खच्चीकरण करण्याचा हा प्रयत्न सगळे ग्रामस्थांनी सांगितला आहे, परंतु ग्रामस्थ हे त्यांच्या पाठीमागे आहेत आणि त्यांचा जो लढा आहे, आपण पाहिलं रस्त्याचा असेल किंवा दारूबंदीचा, आत्ताच आठ तारखेला विषय झाला होता अ, महिला अ, दिनानिमित्त की दारूबंदीचा विषय निघाला होता आणि म्हणून सगळ्यांचा संशय आहे की अ, ही जी दारूबंदी आहे, दारूबंदीच्या विषयावरतीच अ, हा सगळा काही अ, गदारोळ झाला असावा आणि त्यांचं खच्चीकरण करण्यासाठी हे सगळं आहे. आणि म्हणून हे सगळे ग्रामस्थ जे मंडळी आहेत, तरुण मंडळी आहेत, त्यांना अनेक ठिकाणाहून पाठिंबा अ, जाहीर झाला आहे आणि हे खच्चीकरण अ, आम्ही होऊन देणार नाहीत अ, असं त्यांचं म्हणणं आहे. जवळजवळ सव्वा लाख किंमत होती त्याची, अ, त्यांनी घेतली तीन वर्षापूर्वी. आज त्या गाडीची किंमत आहे दीड लाख रुपये. आणि मात्र अ, जरी आर्थिक नुकसान झालं अ, मात्र त्यांच्या जीविताला धोका हा अ, होऊ शकतो, त्यांच्या कुटुंबियांना धोका होऊ शकतो. आपण पाहू शकतो या ठिकाणी अ, त्यांचे सगळे कुटुंबीय आहेत, हे महिला वर्ग आहे, हे सगळे धास्तावलेले आहेत आणि म्हणून अ, पोलीस प्रशासनात सुद्धा याच्यावरती गंभीर गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. मी रवींद्र कुडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.